खासदार प्रीतम मुंडे या राजकारणात आल्या त्या एका परिस्थितीने आल्या. मुंडे साहेबांचं अकाली निधन झालं. ज्या दिवशी मुंडे साहेबांचा सत्कार करायचा होता त्या दिवशी मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार करायची दुर्दैवी वेळ या बीड जिल्ह्याच्या जनतेवर, महाराष्ट्राच्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेवर आणि आमच्या कुटुंबियावर आली. त्यावेळी मुंडे साहेब नसताना लोकसभेची परत निवडणूक होत होती आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुंडे साहेबांनी या जागेवर निवडणूक लढवून विजय मिळवून महिनाही नाही झाला आणि मुंडे साहेब त्याच्यामध्ये दगावले, तर मुंडे साहेबांच्या जागी निवडणूक कुणी लढवायची? आम्ही म्हणलं आम्हाला तर घरी लढवायची नाही, मी तर आमदार आहे. मग बीड जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की मुंडे साहेबांच्या जागी त्यांच्या घरातलं कोणीतरी द्यावं लागेल, ताई आम्ही कुणाला मतदान करणार नाही, कारण साहेब महिन्याच्या आत निवडणुकीच्या गेले. राष्ट्रवादीने जे आज रोज आमच्या विरोधात प्रचार करतात त्यांनी असा गेम खेळला. तेव्हा सांगितलं की गोपीनाथ मुंडेच्या परिवारातलं जर कोणी आलं तर आम्ही बिनविरोध देऊ आणि काँग्रेसला समोर उभं केलं. आणि मुंडे साहेबांच्या परिवारातलं कोणी आलं म्हणजे पंकजा मुंडे लोकसभेला गेल्या म्हणजे आम्ही राज्य आमचं मोकळंच आहे, आम्ही काही करू मग. पण मुंडे साहेबांच्या स्वप्न होतं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं, युतीचं सरकार यावं. भाजपाचा मुख्यमंत्री करण्यासाठी मुंडे साहेबांचं शेवटचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रभर मी फिरले आणि विधानसभेमध्ये संघर्ष यात्रा काढली. प्रीतमताईंना लोकसभेची उमेदवारी दिली. देशामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य घेऊन त्या निवडून आल्या आणि आज परत पक्षाने प्रीतमताईला उमेदवारी दिली. विचारतायत आमच्या समोरचे लोक की उमेदवाराची पात्रता काय? तुम्हाला पटतंय का हा प्रश्न? प्रीतमताईची पात्रता काय विचारणाऱ्यांना मला विचारायचंय, तुम्ही ज्यांचा प्रचार मावळमध्ये करणार त्यांची पात्रता काय आहे? तुम्ही ज्यांना राज्यामध्ये नेतृत्वाची संधी देण्यासाठी भाषण ठोकतात त्यांची पात्रता काय आहे? माझ्या बहिणीची पात्रता विचारणाऱ्या माझ्या भावाला माझा प्रश्न आहे की तुम्हाला जेव्हा काहीच सुचत नव्हतं, दाढी सुद्धा करत नव्हता, तेव्हा साहेबांनी पद दिली, जिल्हा परिषद मध्ये निवडून आणलं, तेव्हा तुमची पात्रता काय? प्रीतमताईंची पात्रता काय हे विचारणाऱ्यांनी प्रीतमताईच्या फॉर्मवर आक्षेप घेतला. काय आक्षेप घ्यावा एखाद्याने? प्रीतम मुंडे एका व्यक्तीचं नाव वापरून मतदान लाटण्याचा प्रयत्न करत आहेत. कुणाचं नाव? स्वतःच्या बापाचं. आपल्या बापाचं नाव लावणं गुन्हा आहे का राष्ट्रवादीच्या राज्यात?
त्यांनी समोर शेतकरी संघटनेच्या व्यक्तीला समोर करून कागद देणारे पुन्हा दुसरे कोणते काँग्रेसचे लोक आणि असे गलिच्छ प्रकारचे आरोप करून मानसिक वेदना देण्याचं काम करतात. आपला बाप आज हयात नाही, आम्ही तिघी मुली आहोत आणि बापाचं नाव लावणं हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो आमच्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. मतदान लाटण्यासाठी आम्ही कोणाचं नाव लावलं? अरे माझे वडील ऊस जरी तोडत असते तरी त्यांचंच नाव आम्ही अभिमानाने लावलं असतं. आणि त्याच्यामुळे अशा गलिच्छ आरोप करणाऱ्यांना त्यांची जागा ह्या जिल्ह्यातली जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही.